मला सांग, बारा वाजता फोन करेल, लँड झाली का?
अहमदाबाद विमान अपघातात प्राण गमावलेल्या Air Hostess Maithili Patil यांचे पार्थिव अखेर डीएनए पुष्टीनंतर त्यांच्या मूळ गावी न्हावा येथे पोहोचले. अपघाताच्या पाच दिवसानंतर मैथिलीचं पार्थिव गावात पोहोचलं आणि पाहण्यासाठी हजारो गावकरी आणि नेत्यांची गर्दी जमली. प्रत्येकाचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. राधे राधे आणि हरे कृष्णाच्या जयघोष सहकुटुंबाने त्यांच्या लेकीला अखेरचा निरोप देत एकच हंबरडा फोडला. बघा, माझी राधा राणी बरसानाला जात आहे, या आईच्या शब्दांनी उपस्थित सर्वांचेच हृदय आणि मन स्तब्ध करत होतं. गावातील वैकुंठधाम येथे असलेल्या लोकांच्या प्रचंड गर्दीत मैथिलीचा भाऊ सारांशने अखेर मैथिलीच्या चितेला अग्नी दिली आणि आकाशात उडणारी उडणपरी मैथिली पंचमहाभूतांमध्ये विलीन झाली.
मैथिली पाटीलच्या जाण्यामुळे सर्वच न्हावा ग्रामस्थांना आणि सर्वच पंचक्रोशीतल्या सर्व मंडळींना आणि ज्यांना ज्यांना हे वृत्त कळलंय त्या सगळ्यांनाच अतीव दुःख झालेलं आहे. एक तरुण वयातली मुलगी आपल्या प्रोफेशनमध्ये आत्ता कुठे प्रगतीच्या दिशेनं पुढे चालली आहे, अशा वेळेला तिचं जाणं हे सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून हळहळ व्यक्त करण्यासारखं आहे. खरं तर अहमदाबादमध्ये जी दुर्घटना घडली त्यानंतर तिचं शव मिळेपर्यंत, आयडेंटिफाय होईपर्यंत सगळ्यांनीच एका अर्थानं आपल्या भावनांना बांध घातला होता. पण आज प्रत्यक्षरित्या तिचं पार्थिव पाहिल्यानंतर सगळ्याच कुटुंबियांचा आणि सगळे जे आप्तजन आहेत सगळ्यांच्या भावनांचा हा बांध फुटला. पण निश्चितच हे दुःखातून सावरण्याची शक्तीसुद्धा परमेश्वराने त्यांना द्यावी अशीच इच्छा.
आत्ताच ती एक दोन महिन्यापूर्वी तिचे वडील हे आमचे बूथ अध्यक्ष आहेत. ती जेव्हा या करिअरमध्ये सुरुवात झालं तेव्हा ती पेढे घेऊन आली, मी तिला पेढा भरवला आणि असं एक कौटुंबिक नातं असताना आणि तेव्हा तिचं करिअर सुरू झालं, सात आठ ट्रिप इंटरनॅशनल झाल्या आणि ती आज आपल्यातून गेली आहे. याचं नक्की घरातलं एक सदस्य गेल्याच्या ज्या भावना असतात त्याच आहेत.
इथून या पडाव यावं, दर्शन घ्या, तिकडूनच नका येऊ बोलले.